दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. अंधारवाटा उजळून निघाल्या दीपावलीच्या या दिनी. सदैव मंगल होवो सर्वांचे, हीच मनोकामना आमच्या मनी. ही दिवाळी सर्वांना सुख, समृद्धी आणि आरोग्यदायी जावो, हीच श्री लक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना. समस्त तालुकावासियांना, नांदुरीकरांना तसेच नातेवाईक व आप्तेष्टांना दिवाळी व भाऊबीज उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री भाऊ कानडे, शासकीय सदस्य, भ्रष्टाचार निर्मूलन समिती अध्यक्ष, गाव तंटामुक्त समिती संचालक, नांदुरी रेशन दुकान, माननीय सदस्य, ग्रामपंचायत नांदुरी. ही दिवाळी आपल्या जीवनात सुख, समाधान आणि यशाचे नवे दीप प्रज्वलित करो. कानडे परिवार, नांदुरी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.